मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. मित्रांनो, आजचा विषय आहे देवेंद्र फडणवीस यांचा अभिमन्यू झाला केला की त्यांनी स्वतःहून करून घेतला. गेल्या काही दिवसांपासून आपण महाराष्ट्रातलं राजकारण पाहिलं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस विरोधात महाराष्ट्रातले सगळे राजकीय नेते असं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. यामध्ये प्रामुख्यानं नाव घ्यावं लागेल ते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे यांचं. उद्धव ठाकरे यांनी अलीकडेच देवेंद्र फडणवीस यांचं नाव न घेता त्यांच्यावरती अत्यंत विखारी शब्दामध्ये एकेरीवर येऊन टीका केली. उद्धव ठाकरे यांनी आता यापुढे राजकारणात एकतर मी तरी राहीन किंवा तू तरी राहशील असं वक्तव्य केलं. त्यानंतर पुण्यात झालेल्या एका कार्यक्रमामध्ये मी ढेकणाला चिरडून टाकतो असंही ते म्हणाले. त्यानंतर महाविकास आघाडीच्या काळातील गृहमंत्री अनिल देशमुख, त्याआधी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे श्याम मानव, काँग्रेसचे नाना पटोले असतील किंवा इतरही काही मंडळी असतील, या सर्वांचा एककलमी कार्यक्रम हा देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका करण्याचा आहे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून उपोषण करणारे मनोज जरांगे पाटील असतील किंवा राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार असतील, या सगळ्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती अत्यंत जोरदार टीका करण्याचं सत्र आरंभलेलं आहे. आता कदाचित देवेंद्र फडणवीस समर्थकांना असं वाटेल की देवेंद्र फडणवीस त्यांना पुरून उरलेत किंवा राष्ट्रवादी काँग्रेस फडणवीस यांनी फोडली, त्याआधी शिवसेना फोडली आणि म्हणून कदाचित त्यांच्यावरती हे अशा प्रकारचे आरोप केले जात आहेत आणि त्यांना एकटं पाडलं जात आहे. पण मंडळी, खरोखरच वस्तुस्थिती तशी आहे का? म्हणजे या सगळ्याला फक्त देवेंद्र फडणवीसच कारणीभूत आहेत का इतरही कारणं त्यामागे आहेत? कदाचित हे तुम्हाला पटेल किंवा पटणारही नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2014 आणि त्याआधी देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रामध्ये अत्यंत फुल फॉर्ममध्ये होते. महाराष्ट्रातल्या त्यांच्या विरोधकांना त्यांनी त्यांचं तिकीट कापून, उमेदवारी नाकारून त्यांचे पत्ते कापले असंही म्हटलं जात होतं.
2014 नंतर 5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून फडणवीस यांनी काम केलं आणि 2019मध्ये महाराष्ट्रात सत्तांतर घडलं. खरं म्हणजे महाराष्ट्रासारखं मोठं राज्य हातातून का घालवलं गेलं असा प्रश्न त्यावेळीही मी विचारला होता. म्हणजे गोव्यासारख्या छोट्या राज्यामध्ये सत्तेची जमवाजमव करण्याकरता आणि सत्तेवर येण्याकरता भाजपच्या वरिष्ठांनी आकाश पाताळ एक केलेलं होतं, मग ते महाराष्ट्रात का झालं नाही? बंद दाराआड काय चर्चा झाली? अमित शहा यांनी उद्धव ठाकरे यांना आश्वासन दिलं होतं का नव्हतं? हे प्रश्न जरी बाजूला ठेवले तरी त्या परिस्थितीमध्ये नरेंद्र मोदी किंवा अमित शहा यांनी एक फोन फक्त उद्धव ठाकरे यांना केला असता किंवा भेटायला बोलावलं असतं तरीसुद्धा प्रश्न सुटू शकला असता. पण कदाचित यामागचं कारण असंही असू शकतं की पुन्हा जर देवेंद्र फडणवीस दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले तर ते 5 वर्ष नक्कीच पूर्ण करतील याची खात्री भाजपमधल्याच काही वरिष्ठांना होती आणि त्यांना मुख्यमंत्री पुन्हा होऊ न देणं हे त्यांच्या कदाचित हिताचं असेल आणि म्हणून त्यांना मुख्यमंत्री होऊ दिलं गेलं नाही. किंवा या बाबतीत असंही म्हटलं जातं की ते पुन्हा मुख्यमंत्री झाले असते तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यानंतरच्या दुसऱ्या क्रमांकासाठी त्यांचं नाव अग्रक्रमाने पुढे आलं असतं, म्हणून कदाचित ते झालं नाही. यातलं आणखीन एक कारण असं सांगितलं जातं की 2019च्या निवडणुकीमध्ये फडणवीस यांना शिवसेनेबरोबर युती हवी होती आणि भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना, त्यात अमित शहांचं नाव घेतलं जातं, त्यांना युती नको होती. आणि तरी हट्टाने देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रात शिवसेनेबरोबर उद्धव ठाकरे यांच्याबरोबर युती केली आणि नंतर सरकार येऊ शकलं नाही आणि त्यामुळे कदाचित शहा यांची खप्पा मर्जी फडणवीस यांच्यावरती झाली आणि मी सांगत होतो युती करू नका तरी तुम्ही केलीत, आता तुमचं तुम्ही निस्तारा, मी यात काही लक्ष घालणार नाही, आम्ही यात लक्ष घालणार नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदी यांचे किती लाडके असले, आवडते असले तरी शहा यांच्यापुढे कदाचित मोदींचं एक चालत नसेल असं एक शक्यता वाटून जाते. देवेंद्र फडणवीस हे चक्रव्यूहात अडकले, अडकवले गेले का स्वतःहून अडकले असं जे मगाशी म्हटलं, त्याचं आणखीन एक कारण असं की देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात आज जे सगळे विरोधक मोठमोठ्यांनी तावातावानी बोलतायत, ओरडतायत, त्याला कारण प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे स्वतः फडणवीसच आहेत असंही म्हणायला वाव आहे. महाविकास आघाडी सत्तेतून पायउतार झाल्यानंतर शिवसेनेला बरोबर घेऊन फडणवीस हे सत्तेमध्ये सहभागी झाले. फडणवीस यांच्याकडे गृह खातं होतं, म्हणजे सगळ्या नाड्या कोणाकोणाच्या ज्या काही कुंडल्या आहेत त्या फडणवीस यांच्या हातामध्ये होत्या. मग सत्तेवरती आल्यानंतर फडणवीस यांनी पालघर साधू हत्याकांड असेल, आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे यांची काही प्रकरणं असतील, अनिल परब यांचं बंगल्यांचं प्रकरण असेल, भाजपच्या नेत्यांनी विरोधकांवरती आरोप केलेले होते त्याची तड का लागू शकली नाही? भाजपचे ज्येष्ठ नेते किरीट सोमय्या यांनी या अनेक मंडळींवरती चौकशी लावली गेली होती, त्याची कागदपत्र सादर केली होती आणि त्यामुळे शासकीय यंत्रणांकडून या सगळ्याची चौकशी सुरू झाली होती. मात्र त्याची पुढे काहीच तड लागली नाही. यात फडणवीसांवरती गेल्या काही दिवसांपासून अचानक जो टीकेचा भडीमार वाढलेला आहे तो पाहता हे फक्त विरोधकांकडूनच केलं जात असेल असं नाही, तर यात भाजपच्याही काही वरिष्ठ नेत्यांचा या टीका करणाऱ्यांना आशीर्वाद आहे का, अशी एक शक्यता असू शकते. त्यामुळे चक्रव्यूहात अडकलेल्या अभिमन्यूसारखी फडणवीस यांची अवस्था झाली आहे जरी खरं असलं तरी आधी म्हटल्याप्रमाणे फडणवीस यांची अवस्था ही केली गेली, ते स्वतःहून अडकले. मंडळी, तुम्हाला काय वाटतं तुम्ही जरूर कळवा. तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करा आणि Shejo Uvach हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या एका नव्या भागात. नमस्कार.